सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 बातमीपत्रामध्ये. अनेक वर्षापासून मोहनीराज भागातील साईगाव पालखी रस्ता खूप खराब झाला असून स्थानिक भागातील रहिवाशांना धुळीचा खूप त्रास होत आहे व रस्त्याला खूप खड्डे पडल्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. तसेच नागरिकांना शारीरिक व्याधी जडली आहे. कोपरगाव शहरातील रामनवमी निमित्त गाव पालखी ही या रस्त्याद्वारे जात असते. तसेच बाहेरील महामार्गाचे काम चालू असल्या कारणाने संपूर्ण रहदारी याच रस्त्याने वळविण्यात आल्या कारणाने हा रस्ता पूर्णपणे खराब झाला आहे. मोहनीराज नगर भागातील साईगाव पालखी रस्त्याचे काम लवकरात लवकर पूर्ण करावे अशी मागणी मोहनीराज नगर भागातील नागरिकांच्या वतीने माजी नगरसेवक राजेंद्र झावरे व माजी नगरसेवक कालूआप्पा आव्हाड यांच्या हस्ते मुख्य अधिकारी सुहास जगताप यांना निवेदन देण्यात आले. तसेच काम त्वरित न झाल्यास शिवसेना स्टाईलने आंदोलन छेडण्यात येईल व होणाऱ्या परिणामांना प्रशासन जबाबदार राहील असा इशारा यावेळी देण्यात आलाय. या प्रसंगी शिवसेना शहर प्रमुख सनी वाघ आदीसह मोहनराज नगर भागातील नगरातील रहिवासी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपल्या बेटातलं मोहिनी राजनगर भागातला जो महत्त्वाचा रस्ता आहे त्या रस्त्याची अतिशय दुरावस्था झालेली आहे. अनेक दिवसापासून नागरिक त्याचा त्रास सहन करत आहे आणि त्यातल्या त्यात हायवेचं काम चालू असल्यामुळे त्या रस्त्यावर कोपरगावकरांची ये जाई चालू आहे. बाहेरच्या पण गाड्या कंटेनरसुद्धा येतात इकडून आणि त्या रस्त्याची म्हणजे अतिशय दुरावस्था, म्हणजे इतके खड्डे पडलेले आहे का फोर व्हील काय आणि टू व्हीलर काय ते सुद्धा पायी जायला सुद्धा आपल्याला त्रास होतो आणि इतकी धूळ झालेली आहे. त्या निमित्ताने आम्ही तो रस्ता ताबडतोब त्याचं काम सुरू करावं, किमान खड्डे तरी ताबडतोब बुजवावे डिपार्टमेंटली नगरपालिकेने, या मागणीसाठी आम्ही सर्व शिवसैनिक आपले कालू आप्पा आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली, कारण ते तिथले नगरसेवक आहे, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे शिवसैनिक मुख्याधिकाऱ्यांना निवेदन द्यायला आलेलो आहे. निवेदनामध्ये आम्ही पालखी रस्त्याचा उल्लेख केलेला आहे, परंतु मुख्याधिकारी साहेबांना हे पण सांगितलं का ते आता काय जरी टेंडर प्रोसिजर लांबची असती तरी कार्योत्तर मंजुरी घेऊन तुम्ही ते करू शकता, कारण त्यांच्याच हातात आहे. आता काही सभा भरवायची नाही, काही मीटिंग घ्यायची नाही, ते स्वतः करू शकतात. त्याच्यामुळे त्यांनी ते अर्जंट काम सुरू करावं आणि नागरिकांना, कारण आता रामनवमी आली, पुन्हा आपले यात्रा राहते, त्या निमित्ताने सगळे भाविक जुन्या गंगेतून तसंच शिर्डीला जात असतात, त्यामुळे तो रस्ता होणं अतिशय महत्त्वाचा आहे. आणि आम्ही शिवसाहेबाला ही पण विनंती केली, या विषयात आम्हाला पुन्हा यायला लावू नका. जर पुन्हा आम्ही आलो तर मग शिवसेना स्टाईल आहेच मग जी आहे ती.
ahmednagar जिल्ह्याच्या व बीड जिल्ह्याच्या सरहद्दीवर असणाऱ्या श्री क्षेत्र बालमट्टाकळी येथून ओम साई सामाजिक प्रतिष्ठानचे व साईबाबा पायी पालखी सोहळ्याचे संस्थापक अध्यक्ष नारायणराव अंदुरे यांनी सांगितले की गेल्या 9 वर्षापासून साईबाबा पालखी सोहळ्याचे आयोजन केले जात असून 150 किलोमीटरचा पायी प्रवास करून साई पालखी 6 तासात शिर्डी साईबाबांच्या दर्शनासाठी जात असते. आज दिनांक 15 मार्च रोजी सायंकाळी 10 वाजता पायी पालखीचे वाजत गाजत प्रस्थान शिर्डीच्या दिशेने करण्यात आले असून सकाळी पायी पालखीची महापूजा सुदामराव शिंदे यांच्या तर दुपारी महाआरती सरपंच रामजी बामदळे व पत्नी सुनंदा बामदळे यांच्या हस्ते तर ग्रामपंचायत सदस्य विठ्ठल देशमुख यांच्या हस्ते साईधाम येथील साई मंदिरात करण्यात आली. यावेळी पालखी सोहळ्याचे अध्यक्ष सोपान कडुळे यांच्यासह साई भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ओम साईराम. ओम साई सामाजिक प्रतिष्ठान आयोजित श्री साईबाबा पायी पालखी सोहळा हा गेली 9 वर्षापासून शिर्डी येथे जात आहे आणि त्यासाठी गावातील समाज बांधवांनी यांनी सरांनी आम्हाला मदत केलेली आहे आणि आपल्या पालखीबरोबर महिला भगिनी जादा असतात. चकलांबा, गेवराई, औरंगाबाद, शिरूर, कासार, बालमटाकळी हे सगळे तिकडचे लोक असतात आणि वाटाणे सगळी व्यवस्था ठिकठिकाणी व्यवस्था केलेली असते. शिर्डीपर्यंत एकूण 6 दिवसाचा प्रवास असतो.
अमेरिकेच्या तरुणाने ahmednagar मुक्कामी असताना मैत्रिणीला मारहाण केली. या तरुणीने दिलेल्या फिर्यादीवरून अमेरिकन नागरिकावर नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अतिरिक्त मुख्य न्याय दंडाधिकारी माया देशमुख यांच्यासमोर या खटल्याची आता नियमित सुनावणी सुरू आहे. अमेरिकेचे नागरिकत्व असलेले जय सरोज मनोर हे 2023 मध्ये मैत्रिणीला घेऊन नगर जिल्ह्यात आले. मनोर हे नगरला मुक्कामी थांबले होते. ते रात्री वेब सिरीज पाहत होते. त्यांच्या मैत्रिणी झोप आल्याने तिने वेब सिरीज पाहण्यास विरोध केला. या मुद्द्यावरून भांडणास सुरुवात झाली. पुढे हे भांडण गुद्द्यावर आले. राज्य जनतेच्या मनातील सरकार आल्याने विकास कामे होत आहेत. तीर्थक्षेत्र पर्यटन विकासाचा कार्यक्रम सरकारने हाती घेतला आहे. रोजगार निर्मितीला प्रधान क्रम दिला आहे. धार्मिक पर्यटनातून रोजगार निर्मिती होईल असा विश्वास महसूल मंत्री राधाकृष्ण विखे यांनी व्यक्त केला. संगमनेर तालुक्यातील साकूट पठार भागातील मांडवे बुद्रुक येथे एका विहिरीजवळ कोपीतून गावठी कट्ट्यासह 5 काडतूस पोलिसांनी जप्त करत एका तरुणाला अटक केली. ही कारवाई गुरुवारी रात्री 9:30च्या सुमारास करण्यात आली. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल सुभाष बोडके यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अशोक दगडू खेमरन यांच्या विरोधात घारगाव पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आला आहे.
सह्याद्री टॉप 10 बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. श्रीरामपूर येथील अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग करून तिच्यासोबत काढलेले फोटो सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आले. या प्रकरणी शहर पोलिसांनी गुन्हा दाखल करत आरोपीला अटक केली आहे. भर दुपारी शेतकऱ्याचे घर फोडून सोन्या चांदीचे दागिने लंपास केल्याची घटना सोमवारी नगर तालुक्यातील घोसपुरी शिवारात मोळवस्ती येथे घडली. 57,700 रुपयांचे दागिने चोरट्यांनी लंपास केले. नगर तालुका पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल झाला. याबाबत संदीप सुदाम झरेकर यांनी फिर्याद दिली आहे. फिर्यादी हे घर बंद करून बाहेर गेले होते. चोरट्यांनी घराचे कुलूप तोडून कपाटातील दागिने लंपास केले. गुन्ह्याचा तपास पोलीस अंमलदार वनवे करत आहेत. पारनेर तालुक्यातील पोखरी, पळसपूर, काताळवेढा, तिकोल, पिंपळगाव रोटा, भोयरे गांगर्डे, पाडळी दर्या, ढवळपुरीसह अनेक गावांमध्ये दिवसभरात 1-2 वेळेस दर्शन होते. अवघ्या 51 ST buses आहेत. त्यामुळे अनेक मार्गावरील बसेस वेळापत्रक कोलमडले आहे. बस स्थानकामध्ये पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही. परिसरासह स्वच्छतागृहही अस्वच्छ असते. गत खरीप हंगामात 25% अग्रिममधून वगळण्यात आलेल्या नेवासा तालुक्यातील 4 मंडळातील शेतकऱ्यांना तत्काळ पीक विमा भरपाई द्या, अन्यथा रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा शेतकरी संघटना आणि प्रहार जनशक्ती पक्षाने निवेदनाद्वारे दिला आहे. रत्नदीप फाउंडेशनच्या विद्यार्थ्यांचे संस्थेच्या अध्यक्षांविरोधात मानसिक, शारीरिक, शैक्षणिक व आर्थिक लूट प्रकरणी जामखेड तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन व हिंदुस्थान प्रतिष्ठानचे तालुका अध्यक्ष पांडुरंग भोसले यांचे सुरू असलेले उपोषण विद्यापीठाच्या लेखी आश्वासनानंतर 11व्या दिवशी आमदार निलेश लंके यांच्या हस्ते लिंबू सरबत देण्यात आले व उपोषण आंदोलन स्थगित केले. यावेळी आमदार निलेश लंके विद्यार्थ्यांच्या पाठीशी जाहीर करून सर्व मदत करण्याची ग्वाही दिली. दरम्यान उपोषण सुटल्यानंतर विद्यार्थी व विद्यार्थिनी डॉक्टर भास्कर मोरे यांच्या विरोधात वैयक्तिक तक्रार देण्यासाठी पोलीस स्टेशनला गेल्या. त्यामुळे डॉक्टर मोरे यांच्यावर आणखी गुन्हा दाखल होणार आहे. सह्याद्री टॉप 10 बातमीपत्रात इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.